उमरगा येथील दोन सराईत गुन्हेगार पाच जिल्ह्यातून हद्दपार. उमरगा पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी गुन्हेगारांना दणका देत दोन सराईत गुन्हेगारांना पाच जिल्ह्यांतून हद्दपारीची कारवाई केली. गणेश भीमा धोत्रे व सलीम इक्बाल बागवान अशी हद्दपार करण्यात आलेल्या गुन्हेगारांची नावे आहेत. गणेश धोत्रे व सलीम बागवान हे सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर चोऱ्या करणे, घरफोडी करणे, गांजा विकणे, वारंवार भांडण करणे, लोकांना शिवीगाळ करणे, जीवे मारण्याची धमकी देणे, महिलांना त्रास देणे, दहशत पसरविणे, परत परत गुन्हे करणे अशा स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद आहे. याबाबत उमरगा पोलीस निरीक्षक यांनी या दोन सराईत गुन्हेगारांना धाराशिव, लातूर, सोलापूर, बीड, अहमदनगर, बीदर, कलबुर्गी या जिल्ह्यातून 2 वर्ष हद्दपारचा प्रस्ताव दिला. यावर उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी रितसर चौकशी करून या सराईत गुन्हेगारांना हद्दपार करण्याची शिफारस केली. त्यानंतर उपविभागीय अधिकारी पवार यांच्या आदेशानुसार पाच जिल्ह्यांतून 2 वर्ष हद्दपारची कारवाई गणेश धोत्रे व सलीम बागवान यांच्यावर करण्यात आली. शहरात काळे प्लॉट, मुन्शी प्लॉट व डिग्गी रोडच्या भागात गल्लीबोळातील दादागिरी खूप वाढली आहे. तत्कालीन पोलीस निरीक्षक मनोज कुमार राठोड यांच्या काळात पाच गुन्हे झालेत. शहरात दहशत वाढली. दुचाकी चोरी, घरफोडी, लूटमार अशा गुन्ह्यात वाढ झालेली आहे. वाहतूक व्यवस्था बिघडलेली आहे. यावर नव्याने रुजू झालेल्या महिला पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले हे वरील बाबी कशा नियंत्रणात आणण्यासाठी काय प्रयत्न करतील याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.